तर काय झाली दिवाळी झाली, भाऊबीज झाली आणि पाडवाही झाला. मग काय मी चाललेली आहे सासरी. तर पप्पांना बघा फारच वाईट वाटलेलं. तर रियांचे पप्पा मला न्यायला आलेले आणि बसमध्ये फारच गर्दी होती, तरीसुद्धा माझ्याकडे लहान बाळ असल्यामुळे मला जागा भेटली. मग काय आलो घरी. तर काय घरी आल्यावर गॅस संपलेला होता आणि रियांश बघा कसा फेटा घालून बसलेला आहे. तर म्हणलं पहिला बाकीची कामं आवरून घ्यावी. मग काय कपडे वगैरे धुवून घेतली आणि तोपर्यंत आणला रियांच्या पप्पांनी गॅस आणि मला तो त्यांनी गॅस जोडून दिला. मग असं स्वयं प्रवास करून आल्यानंतर फारच दमल्यासारखं होतं आणि काय काम करूसुद्धा वाटत नाही. मग म्हणलं काय साधंसं जेवण बनवून घ्यावं. तर मी पहिल्यांदा बटाटे बटाट्याची पातळ आमटी करून घेतली आणि त्याच्यानंतर थोडासा भात बनवला आणि भात आमटी असं साधंसं जेवण बनवलं. इकडं आलो तर काय इकडं पण पाऊसच चालू आहे. तर गावाकडे सारखाच पावसाच पाऊस चालू झालेला आहे आणि पावसामुळे माणसांची फारच धावपळ होते. तर असा गेला आजचा दिवस. चला मग बाय.